हा, जय बाबा TUBORG.
बा बाबा TUBORG की जय बा.
तुम्ही तुम्ही सगळ्यांचा विचार करताय, पण बाजूचे एक जण आहे कोणतं तुम्हाला.
पण मी ज्यावेळेस शेअर घेईल तेव्हा पडतो.
शेअर मार्केटचं बाबाला नॉलेज नाही, दुसरं सांगा.
तुम्ही फक्त बाबाला प्रायव्हेट विचारा.
आयडियाचा शेअर कधी वर आहे?
प्रायव्हेट पर्सनली विचारा.
चला
सेटिंग बाबा आहे तो.
बाबा, बाबा TUBORG.
सेटिंग बाबा, बेटिंग बाबा.
एक दोन वर्षात नक्की जाईल.
<laughs> दोन वर्षांनी अजून काय विचारा विचारून घ्या बाबाला. बाबा आज
भाऊजी विचारा ना, केस कधी येणार म्हणा.
तुमचं मन लय चंचल आहे, तुम्ही लगेच शेअर विकून टाकता. थोडं तुमच्या
हा,
हां,
धीर धरत नाही.
तुम्ही धाडस ठेवत नाही. हा
इक्विटीमध्ये तुम्ही इन्व्हेस्टमेंट केली असेल तर एक दोन वर्ष त्याचा विचार करू नका. त्यानंतर काय होईल?
बरं, माझ्या दुसऱ्या लग्नाबद्दल काय वाटतं तुम्हाला?
दुसऱ्या लग्नामध्ये ते कॅमेरामॅन बघते.
ते काय म्हणा आहे.
कॅमेरामॅन फोडून मारेल.
पुढलं पुढलं विचारा, चांगला विचारा, महत्वाचं.
बरं बाबा, तुमचं लग्न कधी होईल?
<laughs>
बाबा लग्न
बाबा चालू आहे,
बाबा.
चालू आहे.
चालू आहे.
बरं, ती आज सागरची येणार होती, का नाही आली? का नाही आली?
ती नाही आली.
आजच एक दिवस असतो क्लास बंद बंद.
त्यांनी काय डोक्यात आलं नाही ना त्यांच्या. त्यांनी येत होते.
का नाही आली?
आज रिक्षा नाही आला.
रिक्षा आलाय, रिक्षावर माझं ध्यान आहे.
आलाय का? ते आज पाऊस पाऊस पडला ना, त्यामुळे.
हम्म, बाबा
बरं, सागरचं होईल का?
नक्की स्वतः
नक्की. तथा सागरला तथा.
तथास्तु. हं.
बरं, हे का उपटलं असेल कुणी?
हे तुम्ही आहे असं कुठेही लावू शकता. येणार येणार
येणार त्याला आलेलं ऑलरेडी, आता परत काय येणार आहे?
याचं बी पडणार, मग ते येणार.
हम्म.
बरं, TUBORG कधी प्यायला भेटणार?
हा होईल आता सर.
आताच काम झालं की
हा व्हिडिओ बंद झाला की होईल चालू.
म्हणजे
व्हिडिओ बंद झाला का?
ती बाटलीच, त्या बाटलीचा काय कार्यक्रम आहे?
हा, ते ग्रीन आहे, मग ग्रीन सिग्नल देते.
अच्छा, आणि रेड रेड कुठं आहे?
ग्रीन ग्रीन नाही,
हा,
रेड शर्ट.
आता येलो,
याला
मनामध्ये येलो आहे,
मनामध्ये येलो आहे गावात.
येलो.
येलो कुठं आहे?
अजून फक्त तुमचा एकच भक्त आहे बाबा.
दादा दादाने चुकून व्हिडिओ बघायला पाहिजे.
बाबा फक्त एकच आहे तुमचा.
बाबा तुम्ही हातात घातले ते का घातले? म्हणजे बाबासाठी घातले?
बाबा तो हिमालयातला दाग आहे.
ते मला ते कुठे
म्हणजे आज शूटिंग करायचं तुम्ही, तुम्ही दाढी वाढवली की तुमची नेहमीची दाढी आहे?
ते त्यांना
हा, ते रात्री पाणी घातलं.
रात्री पाणी घातलं कुठे गेलं.
बाबा भक्त तुमचा एकच आहे, दुसरे भक्त कुठे गेले?
बरं, तुमचे तुमचे पाय असे वर का भूतासारखे?
गुदगुल्या होतात. हसत राहावे माझं.
गुदगुल्या करायसाठी, गुदगुल्या करायसाठी
असं बाबा आहे.
लांब लांब दर्शन आले बघा. हे एक दर्शक आहेत आपले कुंडली, इकडे दर्शक आहेत, इकडे दर्शक आहेत, इकडे पण आहेत.
ये ना पाया पड ना. TUBORG बाबा की,
जय
जय.
TUBORG बाबा की.
जय.
जय बाबा TUBORG.
अजून काही शंका?
ते आश्रम सिरीज
आपरेश आपरेश बद्दल तुम्हाला काय वाटतंय?
फ्रीज बद्दल आता ते एकशे ऐंशी रुपये तयार ठेवा, ते तुम्हाला
आपरेश पेक्षा आपरेश नंतर जोश छान होता, काय म्हणणं आहे तुमचं त्याच्यावर?
हा ते पॅक एकशे ऐंशी मध्ये तुम्हाला भेटेल.
पर डे
नाही, अपरेश पहिल्यांदा एवढं चांगला, नंतर नंतर बरं वाटतं.
त्यासाठी नाईन डबल झिरो.
नाही बाबाचं काय मत?
नाही, ते चांगलं आहे शरीरासाठी.
किती?
मग ह्या ब- बाटलीचं काय कारण आहे शरीरासाठी?
हं? बाटलीचं
हे काय आहे?
बाटलीनं बाटलीनं शोल्डर स्ट्रॉंग होतात का?
त्याला काय त्याच्यात
बाबा, हे पक्षी तुमचे आहेत का?
बाटलीनं शोल्डर शोल्डर स्ट्रॉंग होतात का?
बाबा, हे पक्षी तुम्हीच पाळलेले आहेत काय? ए बाबा, हे पक्षी तुमचे आहेत का?
हाय सगळे आपले हवे सोडले जातो सकाळी.
ए बाबा ए
अच्छा.
काय नो
येतील थोड्या वेळात.
तेल आणि ही सगळी जागा पण तुमची दिसते.
येतील आजूबाजूला. हो, आपलीच आहे सगळे.
इकडे पांढरे पक्षी आलेत बघा बाबा.
ए बाबा, हे मठाचं काम दाखव तिकडं.
बाबा, मठ कुठे आहे तुमचा? मठ आयला.
मठ मागे.
हे पाठीमागची झाडं आता उगवलेत की
मग
महाबाचा मठ ती.
आधीपासून आले सगळं?
सगळं सगळं एका दिवसातच असतं आपलं सगळं.
हम्म.
बरं, हे पायातला धागा कशासाठी आहे?
पायातच असते. गुदगुले केलेले इथपर्यंत त्याच्यावर.
हे सगळ्या साधू सगळ्या महाराजांची दाढी पांढरी असते, तुमची काळी कशी काय?
रात्री काय म्हातारे होत नाही.
तरणा बाबा आहे ना हो. बाबा तरणा आहे ना अजून.
बाबा तर नाही तर
बाबा कवळा बाबा या.
कवळा बाबा, कवळा बाबा,
कवळे बाबा की जय हो.
कवळे बाबा की जय. बट TUBORG मध्ये आणखी कोणते ब्रँड चांगले चांगले भेटतील?
बाबांची डिग्री विचारा घे.
बाबा तुमची डिग्री काय? E N T C No दे बघा
no. ते बघ बाबा.
तू बाबा.
TUBORG बाबा, TUBORG.
आता परत तुमचं नाव चेंज करण्याबद्दल काय?
हम्म, आता नवीन ब्रँड ब्रँड आला तर नवीन नाव.
तर तुमची लपडी किती आहेत? म्हणजे आसाराम बापूचं होतं, नंतर राणीप्रीतचं होतं, ते ब- सच्चा सौदाचं.
ते ते ढोंगे बाबा, ढोंगे बाबा.
तुमची किती आहेत? तुम्ही मग तुमची जोर लपडी आहेत. करायचं आहे का?
करायचं चेंज केला बाबा, हात दुखायला लागला आता.
बाबा हात बदलला.
बाबा डिस्टर्ब नका आता. बाबा घोर तपस्यामध्ये जाणार आहे, त्यामुळे सगळ्यांनी आता ग- भक्तांनी आता मागं सरकायचं आहे आणि बाबा आता <laughs> भक्तांनी उठायचं आहे आता.
मी आपले माझ्या दक्षिणा दिलेले आहे. बाबा नमस्कार, आम्ही निघतो आमच्या गावात.
बाबा प्रसाद द्या आता. बाबा, प्रसाद कुठं आहे? <laughs> बाबा चिडलेले आहेत.